Shindkheda तालुक्यातील शेतकरी सध्या प्रचंड अडचणीत सापडले आहेत. CCI कापूस खरेदीसाठी असलेली ऑनलाईन स्लॉट नोंदणी व्यवस्था पूर्णपणे अपयशी ठरत आहे. स्लॉट काही मिनिटात फुल होत असल्याने सामान्य शेतकऱ्यांना नोंदणीची संधीच मिळत नाही. यामध्ये एजंट व मध्यस्थांचा हस्तक्षेप असल्याचा गंभीर तक्रारी पुढे येत आहेत. ग्रामीण भागातील शेतकरी इंटरनेट व तांत्रिक अडचणींमुळे हतबल झाले आहेत. कापूस व मका उघड्यावर पडून राहिल्याने मोठे आर्थिक नुकसान होत असून त्यातच शिंदखेडा तालुक्यात अद्याप स्वतंत्र मका खरेदी केंद्र सुरू झालेले नाही. मका खरेदीसाठीची नोंदणी मुदतापुरी असल्याने अनेक शेतकरी वंचित राहिले आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. जिल्हाप्रमुख shanabhau_sonawane यांनी तहसीलदारांना निवेदन देत चौकशीची मागणी केली आहे. ऑनलाईन स्लॉट प्रणाली रद्द करून ऑफलाईन खरेदी सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच तात्काळ मका खरेदी केंद्र सुरू करण्याचा आग्रह धरण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी तहसील कार्यालयात हेल्प डेस्क सुरू करावी अशी ही मागणी आहे. दलाल व संगनमत करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाने तात्काळ निर्णय न घेतल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी शिवसेना रस्त्यावर उतरणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे.
महाविकास आघाडीच्या वतीने माननीय तहसीलदार शिंदखेडा यांना निवेदन दिलं की जे CCI कापूस केंद्र जे आहेत, खरेदी केंद्र जे सुरू केलेले आहेत शिंदखेडा तालुक्यामध्ये, त्या ठिकाणी बरेच एजंट तयार झालेले आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहे. कारण ऑनलाईन जे त्या ठिकाणी नोंदणी करायची आहे ती नोंदणी शेतकऱ्यांकडनं होत नाही, त्यासाठी त्यांच्याकडे तसा मोबाईल उपलब्ध नसतो. त्याचप्रमाणे मग आमची अशी मागणी आणि जे व्यापारी, काही व्यापारी व्यापाऱ्यांच्या मार्फतच शेतकऱ्यांना कापूस द्यावा लागतोय आणि व्यापारीच त्या ठिकाणी कापूस विक्री करताय. मग त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे आम्हाला फोन येतात की भाऊ आम्हाला या ठिकाणी सहकार्य होत नाही, सहकार्य करा. आणि जी ऑनलाईन जी नोंदणी सुरू होते ती फक्त 10 मिनिटं 5 मिनिटं चालते, त्याच्यानंतर बंद होते, म्हणून शेतकऱ्यांची नोंदणी होत नाही. आणि त्याच्यामुळे शेवटी कंटाळून शेतकरी एजंट मार्फत किंवा व्यापाऱ्यामार्फत आपला कापूस देत आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड असे आर्थिक नुकसान होत आहे. आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी आणि थेट शेतकऱ्यांचा कापूस ऑनलाईन पद्धतीने न करता थेट ऑफलाईन पद्धतीने कसा खरेदी करता येईल, त्याचप्रमाणे मका खरेदी केंद्र ज्या पद्धतीने दोंडाईच्याला नाव नोंदणी करावी लागते मका उत्पादक शेतकऱ्यांना, ते शिंदखेड्याला पण चालू करा. तालुक्याच्या ठिकाणी इथं मक्याची नोंदणी करता येत नाही, हे दुर्दैव आहे. ते तहसीलदार साहेबांना आम्ही पटवून सांगितलं की या ठिकाणी मका खरेदी केंद्र, नाव नोंदणी केंद्र तरी या ठिकाणी सुरू करावं अशी विनंती केलेली, निवेदन दिलेलं आहे. या आमच्या सगळ्या मागण्या या ठिकाणी तहसीलदार साहेबांसमोर आम्ही मांडलेल्या आहेत आणि याची जर पूर्तता झाली नाही तर महाविकास आघाडीच्या वतीने किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन शेतकऱ्यांसाठी केलं जाईल.
परिवर्धा केंद्राच्या वतीने आयोजित केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणण्याच्या उद्देशाने या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. केंद्रातील विविध प्राथमिक शाळांमधील विद्यार्थ्यांनी या स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. मागील वर्षी तालुकास्तरीय स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या राधिका आखाडे हिच्या हस्ते मशाल पेटवून स्पर्धेची सुरुवात झाली.
चेहऱ्यावर आतापर्यंत अजूनही थोडासाही कंटाळा नाहीये, कारण त्यांना या ट्रॉफ्या जिंकायच्या आहेत, या मेडल्स जिंकायचे आहेत.
मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम स्वागतम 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 स्वागतम. सारे ग मग मग रे मग मग रे नी सा रे गरे गरे सा गरे गरे सा, कैसा पावन सुहावन समय.
तिच्या नेतृत्वाखालील पथसंचलनाने स्पर्धेला प्रेरणादायी प्रारंभ मिळाला. स्पर्धांचे आयोजन केंद्रप्रमुख अशोक देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिस्तबद्ध पद्धतीने करण्यात आले. वेळेचे काटेकोर नियोजन व उत्कृष्ट व्यवस्थापनामुळे स्पर्धा यशस्वी ठरल्या. प्रमुख अतिथी म्हणून गटशिक्षणाधिकारी डॉक्टर योगेश सावळे यांची उपस्थिती लाभली. त्यांच्या उपस्थितीमुळे खेळाडूंमध्ये विशेष उत्साह संचारला. कबड्डी, खो खो, धावणे, लांब उडी, गोळाफेक, भालाफेक अशा विविध स्पर्धा पार पडल्या. विद्यार्थ्यांच्या वयानुसार गट पाडून स्पर्धा घेण्यात आल्या. लहान, मध्यम व मोठ्या गटातील विद्यार्थ्यांनी कौशल्याचे दर्शन घडवले. संपूर्ण दिवस रंगलेल्या लढतींनी क्रीडांगणात चैतन्य निर्माण झाले. विजेत्या खेळाडूंच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास व संघभावना वृद्धिंगत झाली. या उपक्रम
हा, आधी 3 नंबर टाका, नंतर 2 नंबर, नंतर 1 नंबर, असं असतं ते.
चल चल रे पलीकड. पुढे सरक संकेत, संकेत पुढे सरक, पुढे सरक. चल बेटा चल, पुढे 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 या, पुढे पुढे या, पुढे या, या पुढे पुढे या.